नमस्कार मित्रांनो, कोणाकोणाच्या घरी गौराई आली आहे? बघितलं का मित्रांनो, माझ्या गौराईने मला आशीर्वाद दिला. फुल आता पडलं, आता तिच्या हातात आहे. उजव्या गौराईंनी आशीर्वाद दोघींनीही दिला, पलीकडच्या बी हातात आहे फूल. बघूया. चला मित्रांनो, आज काही भरपूर काम आहे. कोणाकोणाच्या घरी गौराई आलेले आहेत मित्रांनो? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. हे बघा आमच्या घरच्या गौराया आणि ही त्यांची छोटीशी बाळ. ते मधला गणपती आणि रिद्धी सिद्धी, रिद्धी सिद्धी पण आणलेली आहे आम्ही.
हे बघा गौराया आमच्या. जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. हे बघा, यंदा आम्ही गौराया आणलेले आहेत मुखुटे नवीन. डेकोरेशन साधंच केलेलं आहे. कोणाकोणाच्या घरी गौराया असतात मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. गणपती, गणपतीच्या बाजूला रिद्धी सिद्धी आणि पुढे गौरायांची बाळ. कोण नवीन असेल त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा मित्रांनो. कोणाकोणाच्या घरी गौराई असतात? हे बघा, आमची तर गणपती बसले. आता गणपतीत पोरांनी गाणी लावले. मोहित शान, मोहित शाननी पाठवले. मस्त. दादा, कुठनं बघतोयस तू? मोहित शान हाय हाय. कोणत्या गावावरनं बघतोयस मोहित शान? आमच्या गौराया कशा वाटल्या तुला? आम्ही साधंच डेकोरेशन केलेलं आहे, काही जास्त असं लाइटिंग वगैरे हे नाही केलेलं. जे जे नवीन आहेत त्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. गौराया कशा दिसतात आमच्या?
मोहित शान, तू कुठनं बोलतोयस?
चला काय मम्मा.
Thank you, Tu comment केलीस.
मम्मी, बारा लोक बघत आहेत. जे पण बघत आहेत त्यांच्या
हे बघा, आमची चिली पिली आलेली आहे आता. शे
चिली पिली मोदी मो- मोहित. ओके ब्रो, मोहित शान. चलो चलो. कमेंट करो.
उडीद काढाय गेलती रानात, आता आले.
जो भी नहीं कमेंट करेगा वो, चलो जल्दी.
गप रे. हे बघ आमचं संग्राम.
चलो. हेलो हेलो, जो भी लाइक सब्सक्राइब नहीं ना करेगा, पक्की पक्की मैं दे दूंगा.
असं नाही बोलायचं बाळा.
दहा दहा चौदाशे दहा.
ओ
ए शी, देवाचा फोटो नाही, नंतर असलं वाकडं इकडं तो. असं नाही बोलायचं. हे बघा, आता हे शेतात गेले ते आता आले, लागले मस्ती करायला.
शेतातून आलो आम्ही. आम्ही शेत आम्ही कष्टाळू शेतकरी. काळी माती आमची पंढरी.
म्हण म्हण नीट, तसं करतो, नीट म्हण.
हे हे
गाईज, आता तुम्हाला आमची शेती दाखवतो.
गप रे बाळा.
पप्पा उडीद काढाय बोलत आहेत. आम्ही गपचूप येऊन बसलेलो आहे.
शेती बघा, खूप चांगली आहे. तिकडे बी आमची दहा एकर आहे आणि इकडे वीस एकर आहे. आता पुढच्या घरापुढची दहा एक एक एकर आहे आणि इकडे वीस एकर आमची आहे आणि पुढे दहा दहा एकर आहे. खूप चांगली शेती. आता तुम्हाला देवाचं दाखवतो.
काय एवढं काय करतो इकडे?
रुद्र बस नाही त्यांच्या स्कीमच केला. म्हणलं आमची पुढची एक एकर आहे. दहा एकर वीस एकर आहे.
हे बघा,
गप गप लोक. नऊ जण बघते, पाच जण बघ.
कोणच नाही बघणार आता. बघ, दहा सेकंद. एक, दोन,
आज कुणाकुणाच्या घरी पुरणपोळी बनवलीये गौराईसाठी?
माझ्या घरी.
घरी बटाट्याची भाजी आणि चपाती बनवल्या.
कमेंट करून सांगा. आम्ही पण पुरणपोळी बनवल्यात.
साखरेच्या
आताच नैवेद्य दाखवलाय पुरणपोळीचा गौराईला.
साखरच्या गोड पोळ्या बनवल्या आहेत.
मोहित मोहित शान, तू कुठनं बोलतोय दादा?
कारण आम्ही भिकारी आहे.
संग्राम, असं नाही बोलायचं बाळा. नुसती धिंगाणा पाहिजे यांना. देव आलाय आपल्या घरी, असं नाही बोलायचं.
यायला लागलं.
बघ मम्मी, मला आताच मारलंय. झाली त्याची गोष्ट.
नीट बोलू दे जरा, थांबून करू दे.
हे बघा. अगं, आता उड कोपाला का म्हणायचं?
नको बाबा. जा झोप.
आता आता मारलंय मला.
हे बघ,
आता आता मला आता आता मारलंय.
हा, किती नाटक.
बघितलं का? आमच्या छोट्या भावावरती अन्याय होतो.
आगाऊपणा करू नये बाळांनो.
लाईव्ह वरती वरच.
चला मित्रांनो, बाय.
Bye mummy.